एकनाथ शिंदेंच्या ड्रीम प्रोजेक्टला धक्का लागला कारण मुनावळेमधील जलपर्यटन प्रकल्पाचं काम थांबवण्याचे आदेश देण्यात आले प्रकल्पाला संबंधित विभागाच्या परवानग्या नसल्यानं हा निर्णय घेण्यात आलेला आहे परवानग्या नसल्यानं निर्णय घेण्यात आलाय तर शिंदेंच्या काळात प्रकल्पासाठी हे टेंडर निघालेलं होतं सातारा जिल्ह्यातील मुनावळेमधील जलपर्यटन प्रकल्पाचं काम थांबवण्याचे आदेश देण्यात आले कुठल्याही परवानगी शिवाय सुरू केलेल्या प्रकल्पाचं काम थांबवण्यास सांगितलंय प्रकल्पाविरोधात सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी दोन एप्रिल रोजी जलसमाधी आंदोलनाचा इशारा दिलेला होता आणि या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरच प्रशासनानं लेखी आदेश काढले गेल्या वर्षी मुनावळे इथं तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वॉटर स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी सुरू केल्या होत्या याचाच पुढचा भाग म्हणून त्या भागात पर्यटकांना राहण्यासाठी नवीन प्रकल्प केला जाणार होता त्याची निविदा देखील काढण्यात आली होती मात्र ही निविदा काढण्याआधी कोणत्याही शासकीय कार्यालयाचा परवानग्या विभागाकडून तर कोणतीही परवानगी न घेता सदरची निविदा काढण्यात आली होती त्यामुळे सदरची निविदा रद्द करावी वर्क ऑर्डर देऊ नये या का मी निवेदन या संदर्भात दिलं होतं तरी सुद्धा कोयना सिंचन विभागाने राजकीय दबावापोटी सदरची वर्क ऑर्डर दिली आणि सदरच्या वर्क ऑर्डरनुसार काम सुरू करण्याचे कारवाई सुरू होणार होते त्यामुळे मी या ठिकाणी जलसमाधीचा इशारा कोयनानगर येथे दिला होता आणि या इशाऱ्यानंतर मान्य अभियंता कोयना सिंचन विभाग यांनी संबंधित जल पर्यटनाची जी काही वर्क ऑर्डर दिली होती त्याला स्थगिती दिलेली आहे जोपर्यंत सोळा विभागाच्या परवानगी येत नाही तोपर्यंत तो सदरचे काम करू नये असे आदेश मान्य कार्यकालयाप्यतानी दिले त्या साताऱ्याच्या ह्या भागाला मिनी काश्मीर म्हणून ओळखलं जातं आणि त्याच्यामुळे तो पर्यटनदृष्ट्या विकसित झालाच पाहिजे आणि सर्वात जोर गरीब शेतकरी ह्या भागामध्ये राहतो आज जो माथाडी कामगार आहे हा संपूर्ण सातारा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या विविध भागातील आपल्या पोट पाण्यासाठी मुंबईमध्ये स्थलांतरित झाला त्या भागाला जर न्याय मिळाला तर सर्वच महाराष्ट्राने आनंद व्यक्त केला पाहिजे शिवसेना पडायची आणि मोदींच्या पायाशी नेऊन ठेवायची ते त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट होतो हे त्यांच्या ड्रीम प्रोजेक्टविषयी माहीत नाही पण शिंद्यांच्या त्या ड्रीम प्रोजेक्टचं काय त्याला सफलता मिळाली नाही कुठल्याही गोष्टीचे निर्णय घेत असताना ते कायदे चौकटीमध्ये घ्यावे लागतात विशेषतः वन विभागाचे काही विषय असतील तिथला उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयाची काही बंधनं आहेत मला नेमकं काय विषय मला माहीत नाही परंतु पाहिजे दिली असेल शिंदेसाहेब अंबोरी आहेत राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत माझं मी फार अवघड असं वाटत नाही